शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवार. भाजीपाला बाजारभाव, भाजीपाला मार्केट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर मार्केटमध्ये बीटची आवक प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभावात मोठी घट देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. फ्लावर बाजारभावाचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते, परंतु बाजारभावात दोन ते तीन रुपयांनी घट देखील झाल्याचे पाहायला मिळ पाहायला मिळत आहे. बीट कोबी आवकेचा जर आढावा घेतला तर कोबीची आवक देखील प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. कोबी बाजारभावात भयानक मंदी पाहायला मिळत आहे. मकीची आवक मार्केटमध्ये आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. मिरचीच्या आवकेत मार्केटमध्ये वाढ होताना दिसत आहे. जी फोर मिरची. दुधी भोपळ्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. इतरही भाज्यांच्या मागणीमध्ये घट झाल्याचे पाहायला मिळत आहे आज. चला तर सर्व सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव पाहायला मिळतील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चला तर बाजारभाव पाहूया. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बीट बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवक दिसेलच. आज जवळजवळ बीटच्या आवकेचा पूरच आल्याचे मार्केटमध्ये पाहायला मिळ पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभाव मोठ्या पटीत घसरल्याचे पाहायला मिळतात. मार्केटमध्ये पाहू शकता, जिकडे पाहाल तिकडे तुम्हाला बीटच दिसेल. बीट बाजारभावाचा आढावा घेतला तर super V I P bit असतील तर शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर सत्तर ऐंशी नव्वद रुपये दहा किलो मीडियम क्वालिटी बीट. हलक्या क्वालिटी बीट असतील तर पन्नास रुपये साठ रुपये दहा किलो. गोळा गोळा साईज बीट असेल तर सत्तर रुपये ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट. भुगी बीट दहा रुपये वीस रुपये तीस रुपये भुगी बीट. बदला बीट दहा वीस तीस रुपये. आवक प्रचंड होऊन बाजारभाव मोठ्या पटीत घसरल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो बीट, आठ रुपये किलो. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट.
बीट साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो. बीट शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो बीट. बीट शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो बीट. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट. बीट शंभर रुपये दहा किलो, सुपर बीट आहे, शंभर रुपये दहा किलो झाले. शंभर रुपये दहा किलो. हे पण उक्कल शंभर रुपये दहा किलो झाले. चार पिशवीचं उक्कल आहे.
चंद्रपूर लांबचा माल, लय लांबचा माल आलाय.
जिंजाड काय परिस्थिती आहे बीटची आज?
परिस्थिती आज महापूर आहे फार.
महापूर आहे का?
लय बिटे फार पारनेरवाले लोक, पारनेरची काही रांजणगाव गणपती लोकार.
पारनेर काय बाजार निघाल्यात काय?
बाजार काय चांगले बघा, बारा रुपये आज, नऊ दहा अकरा बारा, शंभर एकशे वीस रुपये.
चांगले माल, चांगले माल शंभर एकशे वीस रुपये. गोळे बुगे बदले.
गोळे काय सतरा ऐंशी रुपये, बघे फुकट म्हणा, दहा वीस रुपये फुकट म्हणा.
एवढे आवक कशी काय बरं आज?
आज लय आवक एवढी, आज पहिल्यांदा आवक पाहतोय मी, पाच सहा वर्ष झाले मार्केटला, पण पहिल्यांदा एवढी आवक आहे.
हा ना, एवढे आवक प्रचंड.
हा लय जे आवक.
के तुमचं काय होतं भाऊ ना? ओके चालतंय. बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो बीट. गोळा बीट सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो गोळा बीट, सात रुपये किलो. बीट बदला बीट आहे पंधरा रुपये दहा किलो, बदला बीट पंधरा रुपये. बीट पंधरा रुपये दहा किलो, पंधरा रुपये दहा किलो बीट. बीट एकशे पंचवीस रुपये दहा किलो, एकशे पंचवीस रुपये दहा किलो बीट.
बघा मालक आहे, मालक मालकच आहे घ्या, एक मालक आहे.
बीट एकशे पन्नास रुपये दहा kilo, super V I P quality आहे, एकशे पन्नास रुपये दहा किलो झाले. बीट नव्वद रुपये दहा किलो, नव्वद रुपये दहा किलो बीट. बीट सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो बीट. बीट पंधरा रुपये दहा किलो, बुगी बीट पंधरा रुपये दहा किलो. कारले शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो कारले. बाजारभाव रिवाज. पावटा तीनशे ते चारशे रुपये, पावटा तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. राजमा तीनशे चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो राजमा, तीनशे चारशे ते चारशे पन्नास. हिरवी चवळी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो हिरवी चवळी दोनशे ते दोनशे पन्नास. दुधी भोपळा दोनशे ते दोनशे पन्नास, दुधी भोपळा दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. बीन्स फरशी चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो.
शेठ बोला ना, तुम्ही नाही सांगता याच्यावर.
बीन्स फरशी चारशे पाचशे ते सहाशे.
बाजार घेणार ना मी.
ज्वेलरी मिरची पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. ज्वेलरी पाचशे ते पाचशे पन्नास.
पापडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो.
हो, पापड्या काय मांडल्यात?
पापडी पाचशे ते सहाशे रुपये.
पापड्या काय मांडल्यात प्रवीणदा?
जीफोर मिरची बाजारभावात घट, चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो जीफोर मिरची. घेवडा तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. घेवडा तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. हिरवी काकडी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. हिरवी काकडी शंभर ते एकशे वीस. वांगी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. वांगी दोनशे ते दोनशे पन्नास. गवार बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक कमी, चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो गवार. आवक घटल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारभावात सुधारणा. सफेद काकडी शंभर ते एकशे दहा रुपये दहा किलो. सफेद काकडी शंभर ते एकशे दहा.
हा ना,
मका एकशे वीस रुपये दहा किलो. मका एकशे वीस रुपये दहा किलो, बारा रुपये किलो स्वीटकॉर्न मका.
चौदा मांडल्या.
मका एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो स्वीटकॉर्न मका, चौदा रुपये किलो.
मका पासष्ट रुपये दहा किलो.
मका साठ रुपये दहा किलो, सहा रुपये किलो, हलका वक्कल आहे.
मीडियम क्वालिटी वक्कल आहे, पासष्ट रुपये दहा किलो झाले.
कोबीची प्रचंड आवक मार्केटमध्ये झाल्याचे पाहायला मिळते. कोबीचे मोठे साईज कोबी असतील तर एक किलो दीड किलो मागणी पूर्णपणे घटलेली आहे. मोठ्या साईज कोबीला वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये दहा किलो याप्रमाणे मोठ्या साईज कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
मोठी तिची आहे.
लहान साईज कोबी असेल तर पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान लहान साईज कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
फ्लावर बारा तेरा चौदा पंधरा.
कोबी कोबी बाजारभावामध्ये प्रचंड मंदी पाहायला मिळते. आवक मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळत आहे. फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. बाजारभावाचा आढावा घेतला तर बाजारभाव दोन ते तीन रुपयांनी आज घटल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये super V I P V I P flower असतील तर एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळ पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या फ्लावर असतील तर सत्तर ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर असतील तर तीस रुपये, चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बिटा आहे, मका आहे, फ्लावर आहे. म फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर.
वीस बावीस पंचवीस तीस. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे वीस रुपये दहा किलो.
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर शंभर रुपये करा विकास.
फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर, आठ रुपये किलो. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे एकवीस रुपये दहा किलो. सुपर फ्लावर एकशे एकवीस रुपये दहा किलो, साठ नव्याण्णव व्हरायटी. फ्लावर एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, सुपर फ्लावर आहे शंभर रुपये दहा किलो झालं.
आमचं पण टाका शकील इनामदार.
फ्लावर एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो, साठ नव्याण्णव व्हरायटी.
आमचं पण टाका.
किती टाके पाहुणे?
पन्नास.
पन्नास टाकेत. किती तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. मागचा तोडा काय भाव गेला होता?
मागचा गेला तर एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर रुपये दहा किलो गेला होता मागचा. कोणता गाव आपलं?
अवसरी गावडीवडी फाटा.
काय नाव?
इनामदार, शकील इनामदार.
शकील इनामदार. किती आहे लागवड सगळी?
लागवड आहे बावीस हजार काडी.
बावीस हजार गाडी. किती दिवसांनी चालू झाली काय?
अं, पंचेचाळीस दिवसात.
व्हरायटी साठ नव्याण्णवच्या नाही?
साठ नव्याण्णव.
पंचेचाळीस दिवसातच चालू झाले का? पावसाने काय तकलीफ?
नाही, तसं काय नाही अजूनपर्यंत.
ओके, धन्यवाद.
हम्म.
फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो, साठ नव्याण्णव व्हरायटी, सुपर फ्लावर आहे. फ्लावर एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो, सुपर फ्लावर आहे, एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो झालं.